लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी महाराष्ट्र आणि हरियाणा येथील विधानसभा निवडणुकांमध्ये मतदानात मोठ्या प्रमाणात फसवणूक झाल्याचा आरोप केला आहे. वोटर अधिकार यात्रा या त्यांच्या मोहिमेदरम्यान बोलताना गांधी म्हणाले की ज्या ठिकाणी नवीन मतदार दिसून आले तिथे भाजपने विजय मिळवला. हे मतदार फसवणुकीने नोंदणी केले असावेत असा त्यांचा दावा आहे. गांधी म्हणाले की महाराष्ट्रामध्ये आम्हाला समान मते मिळाली, पण ज्या ठिकाणी नवीन मतदार होते तिथे भाजपने जिंकले. हे मतदार फसवणुकीने नोंदणी केले असावेत असे दिसते. भाजप आणि निवडणूक आयोगाच्या संगनमतामुळे हे घडले असावे असेही ते म्हणाले. गांधी यांच्या या आरोपांमुळे राजकीय वातावरण तापले असून भाजपने त्यांच्याविरोधात कारवाईची मागणी केली आहे. या आरोपांनी निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. यापूर्वी निवडणूक आयोगाने गांधींना त्यांच्या आरोपांचे पुरावे सादर करण्यास सांगितले होते, जे त्यांनी अद्याप दिलेले नाहीत.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.